चांदवड तालुक्यातील मनमाड लगतच असलेल्या रापली येथून कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर हा पाच वर्षीय मुलगा रविवारी दुपारी बारा वाजेपासून बेपत्ता होता. या घटनेची दखल घेऊन काल संध्याकाळी सहा वाजेपासून पोलीस प्रशासनानं शर्थीचे प्रयत्न केले आणि रात्री गावातच मनमाडचे डीवायएसपी श्री बाजीराव महाजन आणि चांदवडचे पी आय कैलास वाघ यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह मुक्काम ठोकून रात्रभर तपास कार्य सुरू ठेवलं. गावामधील तरुण मुलांनी संपूर्ण परिसर पिंजून काढला. गावामधील बऱ्याच विहिरींचं पाणी काढून बघण्यात आलं. दरम्यान सकाळी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीणचे एस पी विक्रम देशमाने आणि Malegaon additional S P Aniket Bharti तसेच Manmad D Y S P Bajirao Mahajan, Chandwad P I Kailas Wagh, Manmad P I Khare, Yeola police station यांनी परिसरामध्ये कसून तपासणी केली. यावेळी परिसरामधील भागवत झालटे, संघरत्न संसारे आणि गावामधील युवा तरुणांनी मोठ्या प्रमाणात परिसरात शोध घेतला. रात्रभर सर्व तपास कार्य सुरूच होतं. शेवटी गावकऱ्यांनी देखील शर्थीचे प्रयत्न केले. अनेक तर्कवितर्क यावेळी काढण्यात आले. कोणी या मुलाचं अपहरण केलं की काय या संदर्भात परिसरामधील अनेक सीसीटीव्ही तपासण्यासाठी आले. तसेच शेजारीच रेल्वे लाईन असल्यानं सर्व बाजूनं तपास आणि शोधकार्य सुरूच होतं. मात्र शोध लागत नव्हता. त्यामुळे घटनेची दखल घेत संध्याकाळी सहा वाजेपासून पोलीस प्रशासनानं शर्थीचे प्रयत्न सुरू केले. सदरील शोध मोहिमेमध्ये डॉग स्क्वॉडची मदत घेतली गेली. यावेळी घरासमोरच्या विहिरीकडे या डॉग स्क्वॉडनं मार्ग दाखवला. त्यामुळे संशय बळावला गेला आणि या विहिरीमध्ये शोध घेतला असता संध्याकाळी सातच्या सुमारास सुभाष बिडगर यांच्या स्वतःच्याच दहा परस विहिरीमध्ये त्यांचाच नातू कृष्णा याचा मृतदेह मिळून आलाय. या विहिरीमध्ये भागवत झालटे यांनी उतरून हा मृतदेह बाहेर काढलाय. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.